हे आपल्या पायाच्या नखापासून ते डोक्यांच्या केसापर्यंत फायदेशीर आहे. जर शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची कमी असेल, हाडांचं दुखणं या सर्वांना हे दूर करते. शरीरामध्ये आयर्नची कमी असेल तर त्याला सुद्धा हे दूर करते. या सर्व गोष्टींची कमी असल्यामुळे आपल्याला बरेचदा थकवा जाणवतो, कमजोरपणा जाणवतो. हा एक रामबाण उपाय आहे जो तुम्ही तुमच्या घरी सहज बनवू शकता. कमीत कमी हा अर्धा किलो झालेला आहे. हे दुधासोबत घेण्याचं योग्य प्रमाण, टायमिंग सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला याचा पूर्ण फायदा मिळेल. चला तर मग बनवायला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे जे आपण ड्रायफ्रुट्स घेणार आहोत ते हलकेसे भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जे हलकसं मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि याची सेल्फ लाईफ वाढेल. गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे. तूप न टाकता आपण सर्वात आधी यामध्ये मखाणे भाजून घेणार आहोत. इथे मी 1.5 कप मखाणे घेतले आहेत. वजनात म्हणाल तर हे 60 ग्रॅम आहेत. हे तुम्हाला कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जातील. या मखाण्यांना लोटस सीड्स पण म्हणतात. मखाणा ज्यामध्ये की भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, कॉपर आहे. आपल्या केसांसाठी हे मखाणे खूप फायदेशीर आहे. ते आहे अँटी एचिंग. यामध्ये खूप प्रमाणात अँटी एचिंग तत्व असतात, त्यामुळे याने आपल्या शरीरात पटकन म्हातारपण येत नाही. हे खाल्ल्यामुळे आपलं जे डायजेस्टिव्ह सिस्टीम असते ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहते. त्याचबरोबर आपलं शुगर सुद्धा कंट्रोल होते. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहेत, जे की आपल्याला आपल्या हाडांचं दुखणं तसंच गुडघ्यांचं दुखणं यापासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. खास करून आपल्या पायांमध्ये जे जळल्यासारखं होतं त्यामध्ये सुद्धा याचा आराम पडतो. हे खाल्ल्यामुळे स्ट्रेस पण दूर होतो, तणाव दूर होतो, जेणेकरून आपल्याला झोप सुद्धा छान लागते. दुखणं आणि स्ट्रेस नसल्यामुळे आपलं शरीर प्रत्येक वेळेस हेल्दी आणि फ्रेश राहते. यामध्ये protein आणि फायबर सुद्धा भरपूर प्रमाणात असते. protein असल्यामुळे आपल्याला हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप मदत करते. तर बघा, सारखंच हलवत मी हे 3 मिनिटं भाजून घेतलं आहे. याचं जेवढं पण मॉइश्चर होतं ते निघून गेलं आहे. आपल्याला हे जाळायचं नाही, फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेऊ,
पूर्णपणे थंड करून घेऊ.
आता त्याच कढईमध्ये मी अर्धा कप बदाम घेतली आहे. बदाम जे आहे व्हिटॅमिन, मिनरल अँड फायबर चा चांगला सोर्स आहे. हे आपल्या हाडांना सुद्धा खूप मजबूत करते. बदाम आपलं कोलेस्ट्रॉल लेवल आणि शुगर कंट्रोल करते.
ज्यामुळे ही आपल्या हार्टसाठी खूप फायदेशीर आहे. सोबतच दिल, दिमाग, केस आणि ब्रेन आणि स्किन त्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. हे सुद्धा मी 2 ते 3 मिनिटं ड्राय रोस्ट करून घेतलं आहे. हे सुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये मी घेणार आहे अर्धा कप फुटाणे. वजनामध्ये म्हणाल तर हे 100 ग्रॅम आहेत. मी हे सालासकटच वापरणार आहे. हे फुटाणे आपल्या बॉडीमध्ये हिमोग्लोबिनला इम्प्रूव्ह करते. जर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असली तर आपल्याला थकवा जाणवतो. त्यासाठी हे भाजलेले चणे फुटाणे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. आपल्या केसांना सुद्धा खूप मजबूत बनवतात. ओव्हरऑल हे खूप चांगलं न्यूट्रिटिव्ह आहे. त्यामुळे हे फुटाणे भाजलेले चणे रोज आपण खाल्ले पाहिजे आणि मुलांना पण दिले पाहिजे. तर बघा, याला सुद्धा मी 1.5 ते 2 मिनिटं भाजून घेतलं आहे, कारण हे ऑलरेडी भाजलेले आहेत, त्यामुळे हे भाजायला फारसा वेळ लागत नाही. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये 2 चमचे खसखस टाकून घेणार आहोत. खसखसमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम, थायमिन अँड मॅग्नेशियम असते. सोबतच हे कॅल्शियम मध्ये स्पेशल जे असते ओमेगा 3 फॅटी ॲसिड ते यामध्ये असते. हे जे ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे हे खूप कमी व्हेजिटेबलमध्ये मिळते, त्यामुळे ही जी खसखस आहे ती आपण खाल्ली पाहिजे. तर ही सुद्धा मी भाजून घेतली आहे. जशी ही उडायला लागली की समजायचं ही व्यवस्थित भाजली गेली आहे. हे सुद्धा मी बदाम आणि फुटाण्यावाल्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे मी हे सर्व व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता आपण हे व्यवस्थित गार करून घेऊ. यानंतर मी या ठिकाणी इथे मी खारीक घेतल्या आहेत 15 ते 16. याला ड्राय खजूर सुद्धा म्हणतात. आता यामधलं जे बी आणि खालचा भाग आहे तो काढून घेणार आहोत, कारण आपल्याला बी आणि खालचा भाग घ्यायचा नाही आहे. आणि जाडसर कट करून घेणार आहोत. इथे आपल्याला काळे खजूर घ्यायचे नाहीत, इथे आपल्याला वाळलेले खजूर किंवा खारीकच घ्यायचे आहेत, कारण या रेसिपीसाठी जे काही आपण साहित्य घेणार आहोत ते सगळं सुकलेलं वाळलेलंच घेणार आहोत. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. सर्व इथे मी कट करून घेतले आहेत, जेणेकरून हे मिक्सरला फिरवताना आपल्याला सोपं पडेल. तर इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि सर्वात आधी यामध्ये मखाने टाकून घेणार आहे, जे की पूर्णपणे गार झाले आहेत. हे मिक्सरचं भांडं जे आहे ते मखाण्यांनी पूर्ण भरलं आहे. आता थोडे थोडे करून आपण हे मिक्सरला छान फिरून घेऊ. तर पहा, इथे मी याला छान मिक्सरला बारीक केला आहे आणि मखाण्यांची पावडर सुद्धा तयार झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित पेस्ट झाला आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य जे गार करून झालं आहे ते सुद्धा थोडं थोडं टाकून मिक्सरला बारीक करू.
आणि हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. यानंतर राहिलेले फुटाणे, बदाम आणि खसखस ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. त्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत 1 मोठा चमचा ओवा, अजवाईन. ओवा आपल्या डायजेशनला इम्प्रूव्ह करते आणि सोबतच ऍसिडिटी होण्यापासून थांबवते. सोबतच सर्दी आणि खोकल्यासाठी सुद्धा हा खूप फायदेशीर आहे. यानंतर या ठिकाणी मी 2 चमचे सुंठ पावडर घेणार आहे, म्हणजेच ड्राय जिंजर पावडर. ही एक नॅचरल पेन किलर आहे. ही आपलं डोक्याचं दुखणं, हाडांचं दुखणं, आपल्या शरीराचं जे दुखणं असतं त्याला सुद्धा फायदेशीर आहे. आता हे सगळं एकदा मिक्सरला छान बारीक करून घेऊ आणि सोबतच जे कट करून घेतलेले खारीक आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला छान बारीक फिरून घेऊ. हे पहा, हे सुद्धा मी मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. आता याला गोड बनवण्यासाठी मी या ठिकाणी साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही. याला हेल्दी बनवण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा कप खडी साखर घेतली आहे. खडी साखर जे की आपलं हिमोग्लोबिन लेवल वाढवते आणि सोबतच गरमीच्या दिवसांमध्ये ही खाल्ल्याने आपल्या हातापायामध्ये जी जळण होते ती कमी होते. तर जेव्हाही आपलं दुधामध्ये काहीतरी गोड करण्याचं मन असेल ना, तेव्हा तुम्ही साखर किंवा गुळाच्या ऐवजी खडी साखरेचा वापर करू शकता. खडीसाखर ही थंडी असते, अनरिफाईन असते. जर तुम्ही शुगर पेशंट असाल तर तुम्ही खडीसाखर स्किप करू शकता किंवा मग कमी क्वांटिटीमध्ये टाकू शकता. हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला सुद्धा छान ठेवते आणि एनर्जी सुद्धा बूस्ट करते. यामुळे तुम्हाला अजिबात थकवा येत नाही. इथे मी खडीसाखरला तोडून घेतला आहे कारण याचे मोठे मोठे पीस होते. ही पण मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे सर्व खडीसाखर. आता याला सुद्धा एक वेळ छान व्यवस्थित फिरून घेऊ. याची सुद्धा मी फाईन पावडर इथे बनवून घेतली आहे. या पद्धतीचीच बारीक पावडर आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायची आहे. सुद्धा या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे या ठिकाणी आपली हेल्दी पावडर तयार आहे. इथे आपली छान हेल्दी पावडर तयार आहे. जर शरीरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी ची कमी असेल आणि हाडांमध्ये दुखणं असेल, सर्वच हे दूर करते. आता याला आपण कोरड्या आणि एअरटाईट काचाच्या भरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवणार आहोत. ज्या काचाच्या भरणीमध्ये आपण हे काढणार आहोत त्यामध्ये अजिबात पाणी नसावं किंवा ती ओलसर पण नसावी. तुम्ही याला रूम टेम्परेचरवर आरामशीर 2 ते 1.5 महिने स्टोअर करून ठेवू शकता. थंडीचं वातावरण असल्यामुळे हे बाहेर सुद्धा 1.5 ते 2 महिने आरामशीर राहते. जर तुम्हाला खूप दिवसासाठी स्टोअर करायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. हे अजिबात खराब होत नाही. या पद्धतीने आपलं कॅल्शियम व्हिटॅमिन पावडर बनवून तयार आहे. लगभग हे अर्धा किलो आहे. आता हे कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला इथे 1 ग्लास दूध घ्यायचं आहे. इथे मी गरम दूध घेतलं आहे. इथे आपण या दुधामध्ये ही 1 चमचा भरून पावडर टाकणार आहोत. इथे आपण यामध्ये खडीसाखर वापरली आहे, त्यामुळे वरून आपल्याला साखर किंवा शहद घालायची गरज नाही. तुम्हाला ही पावडर दिवसातून एक वेळेसच घ्यायची आहे. सकाळी घ्यायची असेल तर नाश्त्याच्या 1 घंटा आधी घ्या किंवा मग रात्री जेवल्यानंतर 1 घंट्यानंतर घेतलं तरी चालेल. झोपायच्या 1 घंटा आधी घेतलं तर खूप बेस्ट आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हलकं गरम दूध घेतलं तरी चालेल. जर तुम्ही हे लहान मुलांना देत असाल तर याची क्वांटिटी अर्धा चमचा करा. मोठ्यांना आपल्याला 1 चमचा द्यायचा आहे तर लहान मुलांना अर्धा चमचा द्यायचा आहे. ही पावडर लहान मोठे म्हातारे सर्वांनाच चालते. ही पावडर खूप हेल्दी आहे, त्यासोबत टेस्टी सुद्धा आहे. तर ही तुम्ही एक वेळ नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारात याला नक्की शेअर करा.